नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या नवीन पाठ्यक्रमावर आधारित इंग्रजी विषयाचा एक नवीन घटक अभ्यासणार आहोत. घटक 1.11, We want rain. आम्हाला पाऊस पाहिजे किंवा आम्हाला पाणी पाहिजे. Look, listen and enjoy. ऐका, पहा आणि आनंद घ्या. चला तर मग सुरुवात करूया We want rain या घटकाला. A dark cloud was in the sky. आकाशामध्ये एक काळा ढग होता. क्लाउड म्हणजे ढग आणि स्काय म्हणजेच आकाश. The peacock said, "Please rain, I want to dance." Peacock म्हणजेच मोर, Rain म्हणजे पाऊस आणि डान्स म्हणजे नृत्य करणे. मोर म्हणाला, मला पावसामध्ये नाचायचं आहे. The fish said, "Please rain, I want more water." Fish म्हणजेच मासा, वॉटर म्हणजे पाणी. मासा म्हणाला, पावसा, मला अजून पाणी हवं आहे. The farmer said, "Please rain, I want to sow the seeds." आता मुलांनो, फार्मर म्हणजेच शेतकरी, सॉ म्हणजे रुजत घालणे आणि सीड्स म्हणजे बिया. शेतकरी म्हणाला, मला बिया रुजत घालायच्या आहेत. Raju said, "Please rain, I want to sail paper boats." Raju म्हणाला, मला पावसाच्या पाण्यामध्ये कागदी होडी चालवायची आहे. The cloud rained in a shower. ढग पावसाच्या रूपात जमिनीवर आला, म्हणजेच ढग पावसाच्या रूपाने बरसला. The peacock danced. मोराने खूप छान नृत्य केले. The fish swam merrily. Merrily म्हणजेच आनंदाने. मासा आनंदाने पोहू लागला. The farmer started planting. शेतकऱ्याने रोपे लावायला सुरुवात केली. Splash, splash, splash. Raju and his friends enjoyed sailing paper boats and had a wonderful time in the puddle. Raju आणि त्याच्या मित्रांनी आनंदाने पावसाच्या पाण्यामध्ये पेपर बोट्स चालवल्या आणि चिखलामध्ये खूप आनंद घेतला. एन्जॉय म्हणजे आनंद घेणे, वंडरफुल टाइम म्हणजे अतिशय चांगला वेळ आणि पडल म्हणजे चिखल. The cloud filled everybody's heart with joy.
त्या ढगाने सगळ्यांची हृदये आनंदाने भरून टाकली. हार्ट म्हणजेच हृदय, जॉय म्हणजेच हॅपीनेस किंवा आनंद. It moved on. All the children waved goodbye. आणि तो निघून गेला. सर्व मुलांनी त्याला गुड बाय केलं. तर मुलांनो, आवडली ना तुम्हाला ही स्टोरी?